सुखो बुद्धानं उपादो सुखा सद्धम्मदेसना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच परिवर्तनवादी संत महापुरुषांच्या महान अशा विचारांना स्मरून आज या वर्षावास पर्वातील महान मंगलमय दिनी आपल्या काय परिवाराचं नाव, कटार नवरे परिवार, सावंत परिवार आणि सावळे परिवारामध्ये कालपासून पूजनीय भिक्खू संघाची मनोभावे श्रद्धायुक्त चित्ताच्या द्वारे सेवा केली जात आहे आणि हे सेवा पुण्य आपल्या वाट्याला या वर्षावासाच्या पर्वात आलेल्या असल्या कारणाने निश्चितपणे आपण महान असे पुण्यवान आहात, श्रद्धावान आहात, शीलवान आहात. या प्रसंगी आपणास आशीर्वाद देण्यासाठी ज्यांच्या निमित्तामुळे आम्ही इथे उपस्थित राही राहू शकलो, असे आमचे धम्मबंधू, ज्ञान सत्यशोधक या यूट्यूब चॅनलचे संचालक पूजनीय भिक्खू ज्ञानरक्षितजी थेरो, त्याचबरोबर प्युरिटी ऑफ माइंड या यूट्यूब चॅनलचे संचालक असलेले पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो, त्याचबरोबर सर्च रिसर्च या चॅनलचे संचालक असलेले पूजनीय भिक्खू एन धम्मानंदजी थेरो, त्याचबरोबर या मंगलमय प्रसंगी उपस्थित असलेले या उल्हासनगर, बदलापूर आणि संपूर्ण या मुंबई परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून धम्माचं कार्य करणारे आमचे धम्मबंधू पूजनीय भिक्खू राहुल रत्नजी थेरो आणि संपूर्ण आपला परिवार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती सद्भावना मंगलमैत्री व्यक्त करतो. आज काल आज दोन दिवस आम्ही आपल्याबरोबर आहोत, तेव्हा सकाळपासून सायंकाळपर्यंत आत्तापर्यंत विविध ठिकाणी आम्ही फिरत राहिलो, लोकांना धम्मदेसना देत राहिलो, प्रवचन देत राहिलो, बुद्धाची वाणी लोकांना सांगत राहिलो. खरं तर भगवंताचा धम्म हा महान आहे, म्हणून तर बाबासाहेबांनी आपल्याला तो दिला. महत् प्रयासाने बाबासाहेबांनी बुद्धाचा धम्म दिला. जरी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला येवल्यामध्ये बाबासाहेब धर्मांतराची घोषणा करतात, परंतु तब्बल वीस एकवीस वर्षानंतर पूर्ण विचारांती धम्माचा अभ्यास करून, तौलनिक अभ्यास करून हिंदू धर्माचे धर्मग्रंथ वाचतात, मुस्लिमांचे धर्मग्रंथ वाचतात, सिखांचे, ख्रिश्चनांचे धर्मग्रंथ वाचतात आणि तदनंतर बाबासाहेब विचार करतात की बुद्धच एकमेव सोल्युशन आहे, बुद्धच एकमेव उपाय आहे की जो भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला युद्धाकडून शांतीकडे घेऊन जाऊ शकतो. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी आपल्याला हा बुद्धाचा धम्म दिलेला आहे. खरं तर भगवान बुद्ध हे मार्गदाता होते. ॲज अ टीचर म्हणून, एक शिक्षक म्हणून भगवंतांनी त्या काळामध्ये असलेल्या सगळ्या प्रथा, परंपरा, रूढी ज्या काही होत्या किंवा मळलेली माणसांची मनं होती त्यांना स्वच्छ निर्मळ बनविण्यासाठीचं काम केलं आहे. आपण पाहतो बौद्ध साहित्यामध्ये अंगुलीमालासारखे उदाहरणं आहेत, पटाचार्यसारखे उदाहरणं आहेत, त्यानंतर आम्रपालीसारखे उदाहरणं आहेत, खेमाराणीचं उदाहरण आहे. जे जे लोक मार्गभ्रष्ट झाले होते त्या त्या मार्गभ्रष्ट झालेल्या लोकांना भगवंतांनी आपल्या करुणा हृदयातून, आपल्यामध्ये असलेल्या दयेच्या भावनेतून त्यांच्यावर अनुकंपा केली आणि दुःखी कष्टी मार्गभ्रष्ट झालेल्या लोकांना सन्मार्गामध्ये प्रतिष्ठित केलं. जे लोक इतरांना मारण्याची भाषा करत होते, ज्या लोकांमध्ये अहंकार होता, ज्या लोकांमध्ये इतरांना त्रास देण्याचाच भाव होता, प्रवृत्ती होती, त्या तशा लोकांना सुद्धा भगवंतांनी या धम्मसागरामध्ये आणून त्यांना एक उच्च कोटीचं, उच्च दर्जाचं जीवन प्राप्त करून दिलं. कारण बुद्धाचा धम्म जो आहे तो मानवी जीवनाला सकारात्मकतेकडे घेऊन जाणार आहे, यशस्वीतेकडे घेऊन जाणार आहे, दुःखाकडून सुखाकडे घेऊन जाणार आहे, अपयशाकडून यशाकडे घेऊन जाणार आहे. आणि त्यामुळे सर्वत्र आज भगवान बुद्धांच्या धम्माला स्वीकारल्या जाते. भगवंताच्या धम्माचं महत्त्व ओळखून हजारो लाखो करोडो लोक आज जपानसारखा देश असेल, चायनासारखा देश असेल, लाओस असेल, कंबोडिया असेल, व्हिएतनाम असेल, यासारखे देश देखील भगवंताच्या तत्वज्ञानाला फॉलो करत आहेत. आणि त्यामुळेच की काय बाबासाहेबांनी आपल्याला हा बुद्धाचा धम्म दिलाय. भगवान बुद्धांनी काय शिकवलं हे जेव्हा बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथामध्ये आपण वाचतो तेव्हा भगवान बुद्धांनी मानवी मनाला स्वच्छ निर्मळ करण्यासाठीचे उपदेश दिलेले आहेत. आपलं मनच आपल्याला दुःखी बनवते, आपलं मनच आपल्याला कष्टी बनवते, आपलं मनच आपल्याला रडवते, आपलं मनच आपल्याला हसवते. आणि त्यामुळे या मनामध्ये, या मनावरती रिसर्च करून, संशोधन करून भगवंतांनी शोधून काढलं की तृष्णा हे दुःखाचं कारण आहे, लालसा हे दुःखाचं कारण आहे, अपेक्षा निर्माण करणे मनामध्ये हे दुःखाचं कारण आहे. आणि त्या तृष्णेला नष्ट करण्यासाठीचा मार्ग आर्य अष्टांगिक मार्ग म्हणून भगवंताने शोधून काढलेला आहे, ज्याला मध्यम मार्ग म्हणतात. आणि तो मध्यम मार्ग आपण अंगीकारला पाहिजे. आणि त्या मध्यम मार्गामध्ये सांगितलेलं आहे की मनुष्याने आपल्या जीवनामध्ये सदैव क्षण प्रतिक्षण इतरांचा विचार करून इतरांच्या सुखशांतीसाठी, समाधानासाठी दान पुण्य करत राहावं, शील पालन करत राहावं आणि ध्यान करत राहावं. कारण भगवान बुद्ध म्हणाले, जेवढी मनाची मलिनता वाढत राहील तेवढे आपण दुःख भोगत असतो. मन जेवढं हलकं राहील, निर्मळ राहील, तेवढी शांती आपल्या सम सोबत वास करत राहील. शांतीमध्ये आपलं जीवन आपण व्यतीत करू शकतो. आणि हे अंगुलीमालासारख्या लोकांना, आम्रपालीसारख्या लोकांना, राजा प्रसेनजित असेल, बिंबिसार असेल, या लोकांना भगवंतांनी हेच शिकवलं आहे. आपले दोष आपल्याला समजले पाहिजे म्हणाले भगवान बुद्ध. निर्दोष जीवन आपल्याला जगता आलं पाहिजे. दोषयुक्त जीवन जगण्यापेक्षा दोषमुक्त जीवन जगणे हे कधीही आपल्या फायद्याचं राहील, कधीही आपल्या सुख सुखासाठी कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे आपल्यातले दोष आपल्याला समजून त्याला काढून टाकण्याच्यासाठी आपल्याकडे बुद्ध धम्म संघाच्या प्रती श्रद्धा असायला पाहिजे. त्रिरत्नांवरती श्रद्धा असल्याशिवाय आपण आपल्याला दोषमुक्त करू शकत नाही. जर त्रिरत्नांवरती श्रद्धा नाही आहे, जर आपल्याला धम्माचा उपदेश माहिती नाही आहे, तर आपण स्वतःला कधीच दोषी आहोत असं सांगू शकत नाही. आपण इतरांचे दोष शोधत राहतो का? तर आपल्याला बुद्ध माहीत नसतो, आपल्याला धम्म माहीत नसतो, आपल्याला संघ माहीत नसतो. हालाकी भगवंतांनी आपल्याला अंतर्मुखी बनायला सांगितलं आहे.
परंतु बहुतेक लोक बहिर्मुखी असतात आणि जेवढे लोक इथे बहिर्मुखी असतात ते दुःखीच असतात, ते कष्टीच असतात, परेशानीमध्ये असतात, टेन्शनमध्ये असतात, ताणतणावामध्ये असतात, कारण ते इतर लोकांना दोष देतात. आपल्या दुःखासाठी, आपल्या सुखासाठी इतरांना दोष देतात. भगवंतांनी मात्र आपले दोष शोधून त्या दोषातून मुक्त कसं होता येईल यासाठीचे प्रयत्न करावयास पाहिजे असा उपदेश दिलेला आहे. या प्रसंगी मी एक छोटासा दृष्टांत आपणास सांगेल की जग जरी आपले दोष पाहू शकत नसेल किंवा पाहत नसेल किंवा जगाला जरी आपले दोष दिसत नसतील तरी भगवान बुद्ध म्हणाले आपल्यामध्ये जर दोष असतील, अर्थात आपल्या मनाची मलिनता आपल्याकडे असेल, आपलं मन अशुद्ध असेल, आपण काया वाचा मनाने अकुशल कर्म करत असेल तर आपण सदैव आणि सदैव दुःखी असतो. आपल्या मनाला सुद्धा ते दुःख त्रास देत असते. आणि त्यामुळे एकदा एका नगरामध्ये त्या नगरातल्या एका सैनिक म्हणून राहिलेला एका व्यक्तीना मरण पावलेल्या एका व्यक्तीचा पुतळा बनवण्याचं काम सुरू होतं. लष्करामध्ये एक व्यक्ती नगरातला होता, बरेच वर्ष त्याने सेवा दिली आणि तो मग रिटायर्ड झाला आणि त्याला मृत्यू आला. आणि मृत्यू आल्यानंतर मग गावातल्या सर्व लोकांनी ठरवलं की आपण या व्यक्तीचा पुतळा बांधला पाहिजे, याचं खूप मोठं चांगलं कार्य आहे. आणि मग पुतळा बांधण्याचं काम एका शिल्पकाराला दिलं. मग शिल्पकार मन लावून त्याचा तो पुतळा तयार करत होता. बरेच दिवस त्याला त्या पुतळ्याला पूर्ण आकार देण्यासाठी लागले, परंतु ज्या दिवशी त्या पुतळ्याचं उद्घाटन होतं त्याच्या दोन दिवसाच्या अगोदरपर्यंत याने पूर्ण शिल्पकाराने काम केल्यानंतर पुतळा वगैरे वरती चढवला, पण आता त्याचं उद्घाटन होणार होतं आणि हा निरखून पाहत होता त्या पुतळ्याला की याच्यात काही कमी तर नाही ना, डोळे बरोबर आलेत का, काढले का आपण, कान बरोबर काढले का, उंची बरोबर आहे का, केस बरोबर काढले का आपण त्याचे, ह्या सगळ्या अवयवांचं पुतळ्याचा तो निरीक्षण करत होता बारकाईने. परंतु त्याच्या गोष्ट एक लक्षात आली की पुतळ्याच्या नाकाचा शेंडा थोडासा वाकलेला आहे, त्या नाकाच्या शेंड्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. आता पुतळा तर उंच होता, ओट्यावरती चढवलेला होता, पण खालून पाहताना मात्र कुणालाही त्याच्यातली ती चूक दिसत नव्हती. आणि सर्व लोक तर वाहवा करत होते, अरे बापरे किती पुतळा छान बनवलाय वगैरे वगैरे, नाक डोळे पण हुबेहूब बनवलेले आहेत, उंची पण हवी पाहिजे तशीच उंची आहे, सगळ्या त्याच्या कलाकृतीचं वर्णन सर्वच लोक करत होते. पण त्याला मात्र ती त्याची चूक लक्षात येत होती आणि त्यामुळे तो जरा परेशान होता. कारण कलाकार जो असतो तर एखाद्या कलाकाराने बनवलेल्या पेंटिंग असेल, चित्र असेल किंवा स्टॅच्यू असेल, तर तो आपल्याला वाटतो योग्य आहे किंवा परफेक्ट आहे किंवा खूप चांगला आहे, परंतु जो कलाकार असतो त्याला त्यातली त्रुटी समजते. मग ह्याला त्या शिल्पकाराला त्यातली त्रुटी समजत होती, म्हणून हा वरती चढला आणि वरती चढून त्यानं बारीक छन्नीने त्याचा जो काही त्रुटी होती ती त्रुटी गायब केली. मग त्याला हवा तसं ते नाक वगैरे जे काही होतं तयार झालं, तो खाली उतरला. आता तिथल्या लोकांनी काही पाहिलं, प्रतिष्ठित लोकांनी, आणि त्यांनी विचारलं की तू वरती जाऊन काय केलं, एवढा सुंदर पुतळा पण तू आता काय केलं जाऊन, काय राहिलं होतं बाकी? तर त्याने सांगितलं की बघा, जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या नाकाच्या शेंड्यावरती थोडी त्रुटी होती, ती दुरुस्त करण्यासाठी मी वरती गेलो होतो, आता मात्र परफेक्ट आहे, आता या त्या, त्या पुतळ्यामध्ये काही दोष नाही आहे, एकदम दोषमुक्त तो पुतळा आहे, अतिशय सुरेख पुतळा आहे आणि अशी कलाकृती आता परिपूर्ण झाल्या कारणाने मी आनंदित आहे. आता ते खालून पाहणारे जेवढे लोक होते, जे आतापर्यंत त्या पुतळ्याला पाहत होते, बनवत असताना पाहत होते, ते सर्व हवालदिल झाले, परेशान झाले. आम्हाला तर अजिबात काहीच त्रुटी दिसत नव्हती आणि हा म्हणतोय की त्रुटी होती आणि जाऊन दुरुस्तही केली म्हणतोय, परंतु त्रुटी तर नव्हतीच असं त्यांना वाटत होतं, आम्हाला तर त्रुटी दिसत नाही असं ते सर्व लोक म्हणत होते. तर तो म्हणाला की बघा, तुम्हाला त्रुटी दिसत नव्हती, ती तुमची नजरिया, तो तुमचा नजरिया होता, तो तुमचा दृष्टिकोन असेल की तुम्हाला त्रुटी दिसत नव्हती, पण मला मात्र इकडे ती त्रुटी त्रास देत होती. आता उद्या पुतळ्याचं उद्घाटन होणार आणि जेव्हा जेव्हा मग मी या पुतळ्याजवळून जात राहील किंवा जेव्हा दुसरा पुतळा एखादा निर्माण करत राहील तेव्हा तेव्हा मला आठवण होत राहील की अरे गड्या, ती त्या पुतळ्याच्या नाकावरती जी त्रुटी होती आपण ती तशीच ठेवलेली आहे. ते त्याचं जे शल्य आहे ते मला बोचत राहिलं असतं कायमस्वरूपी, कारण मी एक कलाकार आहे आणि कलाकार असल्या कारणाने दोष त्या पुतळ्यातला तुम्हाला जरी दिसत नसेल तरी तो दोष मात्र मला दिसत होता. मला झोपताना, उठताना, बसताना एवढा प्रसिद्ध व्यक्तीचा पुतळा बनवल्यानंतर माझ्या मनामध्ये मग तो भाव येत राहिला असता आणि तेव्हा तेव्हा त्याचा मला त्रास झाला असता की अरे गड्या, आपण ती त्रुटी दुरुस्त केली नाही, लोक तर वाहवा करत आहे पण आपल्याला स्वतःला माहिती आहे की त्रुटी आहे म्हणून. तर ही कथा सांगण्याचा हेतू असा आहे की भगवंताने सुद्धा हेच सांगितलं आहे की जगाला लाख माहीत असेल, माहीत असेल नसेल की आपण कसे आहोत, आपण दोषी आहोत की नाही आहोत, पण आपल्याला मात्र प्रत्येकाला माहिती असते की आपण दोषी आहोत की नाही. भगवान बुद्ध म्हणाले मग म्हणून जेव्हा कधी आपल्याला समजेल की माझ्यात दोष आहे, मी पानातीपाता सील पाळत नाही, मी अदिन्नादाना सील पाळत नाही, मी कामेसुमेच्छाचार सील पाळत नाही, मी मुसावादा वेरमणी सील पाळत नाही, मी सुरामेरे मज्जपमादठाणा वेरमणी सील पाळत नाही. हे मला जर समजत असेल की मी पाळत नाही, जगाला जरी वाटत असेल की सज्जन आहे कोणीतरी, फार स्त्री पुरुष जो कोणी असेल फार सिलवान दिसतोय असं वगैरे, तर तो जगाचा नजरिया झाला, पण हकीकतमध्ये मी जो सकाळी जसा कसा असेल तो मला माहिती आहे. आणि मग जर माझ्यामध्ये दोष, माझ्यामधील दोष मला जर समजत असतील तर त्या दोषांना मी संपवलं पाहिजे. जोपर्यंत मी त्या दोषांना समजवून संपवणार नाही तोपर्यंत त्याचं शल्यसुद्धा मला आतून मनातून त्रास देत राहील आणि सांगत राहील, इंडिकेट करत राहील की गड्या तुझ्यामध्ये दोष आहेत. स्त्री असेल, पुरुष असेल, उपासक असेल, उपासिका असेल, भिक्खू असेल, कोणी पण असेल, तर आपले दोष आपल्याला आपल्यालाच दिसतात, इतरांना दिसत नाहीत. आणि त्यामुळे भगवंताने सांगितलं आहे की दोषमुक्त आपल्याला बनता आलं पाहिजे. जगाला भलेही आपले दोष दिसो न दिसो त्याचा संबंध नाही आहे, कारण आपल्या सुखशांतीसाठी आपले दोष आपल्याला दिसणे हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे भगवंताने सांगितलं की शील पालन करत राहिलो, ध्यान करत राहिलो तर आपण आपल्या मनाची निर्मळता गाठू शकतो आणि जो काही त्रुटी आपल्या मनामध्ये आहे, दोष आहे, त्या दोषाला आपण घालवू शकतो. तेव्हा निश्चितपणे तुम्ही ही जे काही पुण्य करत आहात, तुम्ही कालपासून पाहतोय तुमचं प्रसन्नचित, हे लहान लहान लेकरं आपल्या परिवारातले, आता भंतेजींशी मी बोलत होतो, हे आले तिथे स्वागत करण्यासाठी, welcome करण्यासाठी, सुपटिपन्नो भगवतो साव, त्या इवल्या इवल्याशा पोरी आहे, छोट्या छोट्या पोरी आहे, पण भंतेजींना पाहिलं की अशा हात जोडून इथे पण आलं तर किती वेळ झालं गुडघ्यावरतीच बसून होत्या, पांढरे कपडे घालून आहे, तर फार हेवा वाटतो, असा आनंद वाटतो असे लेकरं पण पाहिल्यानंतर की जे सुसंस्कारी लेकरं आहे. आणि असे लेकरं पण आम्ही नेहमी सांगतो की तेव्हाच घडू शकतात जेव्हा बीज चांगलं असेल, मायबाप चांगले असतील, माता पिता चांगले असतील, तेव्हा निश्चितपणे आपण खरंच खूप गुणवान आहात, सुसंस्कारी आहात, पुण्यवान आहात, आपण श्रद्धावान आहात. संघावर आपली श्रद्धा आहे, संघावर श्रद्धा असणे हे मोठं महान लोकांचं लक्षण आहे, हे मुक्तीकडे वाटचाल करणाऱ्या लोकांचं लक्षण आहे. आणि त्यामुळे आमच्या पूजनीय ज्ञानरक्षित भंतेजींच्या माध्यमातून आम्ही इथे आलो तेव्हा आमच्यामध्ये आमचे धम्मबोधी भंतेजीसुद्धा आहेत आणि राहुल रत्न भंतेजीसुद्धा आम्हाला इथे भेटायला आले. भिक्खू संघाचं त्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं, तेही आम्हाला फार अविस्मरणीय असा आनंद आहे की तेही मोठ्या मनाने इथपर्यंत आले, भिक्खू संघाचं स्वागत केलं. आमचे नंद भंतेजी कालपासून सकाळपासून एकदम नॉनस्टॉप ड्रायव्हिंग करत आहेत आणि त्यामुळे ते काय चेहऱ्यावर पाहिलं त्यांच्या आता असा काही थकलेला भाव दिसत नाही, प्रसन्न आहेत आणि निश्चितपणे त्यांची प्रसन्नता थोड्या वेळामध्ये अजून द्विगुणित होईल, वाढ होईल त्याच्यामध्ये. त्यामुळे <laughs> त्यामुळे आज जे काही आपण सेवा करीत आहात, काल जी काही सेवा केली आहे, त्या संपूर्ण सेवेच्या बलाने, पुण्यकर्माच्या बलाने आपल्या परिवारास मिळेल मिळालेल्या आयुष्यामध्ये क्षण प्रतिक्षण सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त होत राहो, अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करून मी माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम. भवतु सब्ब मंगलम, रक्षन्तु सब्ब देवता, सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलम, रक्षन्तु सब्ब देवता, सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं, रक्षन्तु सब्ब देवता, सब्ब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. बुद्धं नमामि. वंदन करा. बुद्धं नमामि.